कन्नड तालुक्यातील पिशोर येथील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी मोर्चा काढून पिशोर ग्रामपंचायत कार्यालय येथे सरपंच सरला डहाके यांना निवेदन दिले. राज्यभरातील 2.25 लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी विविध मागणीसाठी 4 डिसेंबर पासून बेमुदत राज्यव्यापी संप पुकारलेला आहे. बेमुदत संपावर असणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये दहशत निर्माण करणाऱ्या आयसीडीएस आयुक्त रुबल अगरवाल यांच्या निषेधार्थ संपाच्या 22व्या दिवशी आयटेक प्रणित अंगणवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने ग्रामपंचायत कार्यालय पिशोर येथे उपरोक्त संदर्भीय पत्राच्या निषेधार्थ होळी आंदोलन करून निवेदन देण्यात आले. छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, Shivshahi News, कन्नड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.